यांचं पुन्हा एकदा स्वागत. आशिया चषकातील आजच्या भारत पाकिस्तान सामन्यात पाकच्या Sahibzada Farhanनं अर्धशतक ठोकलं. त्यानंतर त्यानं केलेलं सेलिब्रेशन वादात सापडलं. साहिबजादानं बॅट बंदुकीप्रमाणे धरली होती आणि गोळीबार करतात त्याप्रमाणे ॲक्शन केली. यावर Sanjay Rautांनी x post करत मोदी सरकारवर निशाणा साधला. तेव्हा हेच ते सेलिब्रेशन आहे ज्यावरून Sanjay Rautांनी ट्विट करताना म्हटलंय की पाकच्या Farhanनं अर्धशतक ठोकल्यानंतर AK-47 प्रमाणे बॅट धरून गोळीबाराची ॲक्शन केली. पाकड्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांना असे मारले, हेच तो त्याच्या कृतीतून दाखवत होता. BCCI आणि मोदी सरकारसाठी ही लज्जास्पद बाब आहे. भारताचे लष्कर Pulwama, Pahalgamमध्ये मरण पावलेल्या निरपराध नागरिकांचा हा अपमान आहे. Amit Shah यांचे सुपुत्र Jay Shah महान आहेत.